मराठी तरुण कामाधंद्याला लागणं मनसे शिवसेनेला परवडणार नाही. प्रेमात आणि राजकारणात सगळं काही माफ असतं असं म्हटलं जातं. त्याचा प्रत्यय आपल्याला मराठीच्या नावाखाली मुंबईत झालेल्या शिवसेना आणि मनसे यांच्या संयुक्त मेळाव्यात आलाय. यामागचा राजकीय हेतू लपून राहिलेला नाही. म मराठीचा नव्हे तर म मुंबई महापालिकेचा हाच मेळाव्याचा हेतू होता हे ज्यांना राजकारणातल्या मुळाक्षराची ओळख नाही असा कोणीही सांगेल. राज ठाकरे यांची प्रत्येक निवडणुकीतली बदलती भूमिका ही मनसे या पक्षाला धोकादायक आहे. तर उद्धव ठाकरे यांनी देखील सत्तेसाठी ज्या कोलांटुड्या मारल्या त्या पाहिल्या की हसावं का रडावं हे सुद्धा समजत नाही. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे नेते, आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिलेलं पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या माध्यमातून त्यांनी मनसे आणि शिवसेनेचे काढलेले वाभाडे खास त्यांच्याच शब्दात ऐकावेत असेच आहेत. त्यामुळंच सर्व प्रसारमाध्यमात आलेलं त्यांच्याच पत्राचं वाचन आपण आजच्या या भागात करणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. मंत्री प्रताप सरनाईक यांचं पत्र जसंच्या तसं. प्रति माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. जय महाराष्ट्र. आपल्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाची विजयी वाटचाल सुरू आहे आणि आपण मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या आपल्या संकल्पनेतून सुरू झालेल्या अनेक कल्याणकारी योजना यशस्वीपणे राज्यात सुरू आहेत. महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत उंचीवर जात आहे, पण आपल्या राज्यात गेले काही दिवस मराठी भाषेचं निमित्त करून स्वार्थी राजकारण पुन्हा एकदा सुरू झालंय. त्यामुळं या पत्रातून मनातल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटल्या. मराठीच्या हितासाठी आम्ही एकत्र येत आहोत असं उबाठा गट मनसे सांगत आहेत. मग काही वर्षांपूर्वी हे लोक वेगळे कोणाच्या हितासाठी झाले होते? मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी संस्कृती यांच्याविषयी त्यांना काडीचं प्रेम नाही. केवळ मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून ही मंडळी एकत्र येत आहेत हे सुज्ञ जनता ओळखून आहे. राक्षसाचा जीव पोपटात असतो अशी एक लोककथा मराठीत आहे. यांचा जीव महापालिकेत अडकलेला आहे. महापालिकेच्या तिजोरीत यांचा आत्मा आहे. शनिवारी वरळी येथे झालेल्या मेळाव्यात सुद्धा त्यांचा स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडाच पाहायला मिळाला. सत्ता गेल्यामुळं ते किती अगतिक झाले आहेत याची प्रचिती उभ्या महाराष्ट्राला पदोपदी येत आहे. उबाठाचे राजकारण अत्यंत खोटारडं, स्वार्थी आणि विश्वासघातकी आहे. त्यामुळंच त्यांचा एक एक सहकारी त्यामुळंच त्यांना सोडून जात आहे.
मराठीची टोपी घालून अनेक वर्ष उबाठा गटानं मुंबई महापालिकेची सत्ता उपभोगली आहे, पण त्यांनी आजवर मुंबई आणि मराठी माणसांना टोपी घालण्याचंच काम केलंय. त्यांच्या या टोपीखाली दडलंय काय, तर केवळ स्वार्थ आणि अप्पलपोटेपणा दडलेला आहे. कोविड रुग्णांची खिचडी खाऊन गब्बर झालेली ही मंडळी मिठी नदीतील भ्रष्टाचाराच्या गाळात खोलवर अडकून पडली आहेत. मराठी भाषेचे कैवारी किंवा ठेकेदार असल्याचा आव आणणाऱ्यांनी मराठीचे जेवढे नुकसान केले तेवढे कुणीच केले नसेल. गेली अनेक वर्षे फक्त भाषेच्या मुद्द्यावर राजकारण करणाऱ्यांनी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करणार, मुंबई तोडण्याचा डाव असा अपप्रचार करून वर्षोनुवर्ष लोकांची मतं लाटलीत. प्रत्यक्षात मुंबईचा नाही तर फक्त स्वतःचाच विकास उबाठानं केलाय. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याची हिंमत कोणीच करणार नाही हे यांना चांगलंच माहिती आहे, पण तरीही ते दरवेळी बागलबुवा उभा करतात. गब्बर के ताप से आपको सिर्फ गब्बर ही बचा सकता है असा हा प्रकार आहे. लोकांना खोटी भीती दाखवायची आणि स्वतः गब्बर होऊन गबर व्हायचं असं त्यांचं धोरण आहे. आयुष्यभर मराठीवर राजकारण करणारे हे नेते मुंबईत एवढी वर्ष सत्ता असून मराठी शाळा वाचवू शकले नाहीत. उलट उबाठाच्या काळात महापालिकेच्या मराठी शाळांचं रूपांतर इंग्रजी शाळांमध्ये करण्यात आलं आणि मराठीला बाहेरचा रस्ता दाखवला गेला. दुकानावरच्या पाट्या मराठीत लावाव्यात म्हणून आंदोलनं करणाऱ्यांच्या मुलांच्या साखरपुडाच्या लग्नाच्या आमंत्रण पत्रिका इंग्रजीत छापल्या जातात हे सगळ्यांनीच उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. मुंबईतील गिरणी कामगार देशोधडीला लागला तो कोणामुळं? मराठी माणूस मुंबई सोडून विरार, नालासोपारा, बदलापूर इथं शिफ्ट झालाय तो कोणामुळं? मतांची भीक मागण्यासाठी इतर भाषिकांचे मेळावे कोणी घेतले? तिसरी भाषा शिकविण्याचा प्रस्ताव कोणाच्या सत्तेच्या काळात आला हेही लोक जाणतात. मराठी माणसानं प्रत्येक क्षेत्रात प्रगती करावी, मराठीचा झेंडा चहू दिशांनी फडकावा असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं. पण उबाठाचे पक्षावर एक हाती वर्चस्व असतानाच मुंबईतील हॉटेल इंडस्ट्री, बांधकाम व्यवसाय, सोन्या चांदीची दुकानं यासह प्रत्येक क्षेत्रात उद्योग व्यवसायातून मराठी माणूस हद्दपार होत गेला. भाषेचं राजकारण करणाऱ्यांनी लोकांच्या विकासाचा विचार कधीच केला नाही. चाकरमानी हे आपले चाकर आहेत अशाच भ्रमात ते राहिलेत. अनेक वर्षे उबाठाची सत्ता महापालिकेत होती तेव्हा त्यांनी यासाठी काय केलं यावर एक पश्चाताप मेळावा घेऊन उबाठानं जनतेला माहिती दिली पाहिजे.
मराठीचा मुद्दा घेऊन राज ठाकरे यांनी दोन हजार सहा मध्ये मनसेची स्थापना केली. त्याला आता एकोणीस वर्ष झाली. मराठीची परिस्थिती तीच आहे, उलट अजून बिकटच झाली आहे. ज्या बडव्यांच्या नावानं छाती बडवून राज ठाकरे रुसून घराबाहेर पडले होते त्याच बडव्यांच्या कडेवर आज ते बसत आहेत. त्यामागं कोणतं राजकारण आहे हे न कळण्या इतकी महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नक्कीच नाही. आपल्या भाषणाला टाळ्या पडतात पण मतं पडत नाहीत, ती का याचा विचार करून ते थकले आणि बडव्यांना शरण गेले असं आम्ही म्हणायचं का? मराठी माणसांबद्दल एवढं प्रेम होतं तर का नाही उबाठा आणि मनसेच्या प्रमुखांनी मराठी तरुणांना व्यवसायात उतरण्यासाठी मार्गदर्शन केलं? स्थानिक लोकाधिकार समिती पुन्हा एकदा जोरात कार्यरत का नाही? मराठी तरुणांनी रस्त्यावर उतरायचं, फक्त आंदोलन करायची आणि यांनी एसीत बसून खिडकीतून मजा पाहायची, हेच यांचं मराठी प्रेम आहे. वास्तव हे आहे की मराठी तरुण कामधंद्याला लागणं हे उबाठा आणि मनसे या दोन्ही पक्षांना परवडणारं नाही. मराठी तरुणांच्या हातांना काम मिळालं तर त्यांची दुकानं बंद होतील. आजचा मराठी तरुण नक्की करतोय काय, त्याला काय हवंय याच्याशी या नेत्यांना देणं घेणं उरलेलं नाही आणि कधीही देणं घेणं नव्हतं. मराठी तरुणांची माथा भडकवून त्यांचा वापर करून या दोन पक्षांचे नेते आपलं स्वतःचं दुकान चालवतायत. या दुकानाचं शटर बंद व्हायची वेळ आली म्हणून हे पुन्हा एकत्र येत आहेत. यात यांचं मराठी प्रेम हे पुतना मावशीचं मराठी प्रेम आहे. यांना फुटलेला मराठी प्रेमाचा पान्हा हा स्वार्थाचा विषाचा आहे. आपली अमृताहून गोड मराठी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली गेली पाहिजे. मराठी भाषेचा जागर झाला पाहिजे. हा जागर होणारच, पण त्याचा स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी उपयोग करणं योग्य नाही. एकमेकांना ज्यांनी गेली दोन दशकं सतत पाण्यात पाहिलं ते आता एकमेकांना स्टेजवर शेजारी शेजारी पाहत आहेत. तेव्हा ते मनात एकमेकांची उणी दुणी काढत असतील. एकमेकांना सोबत घेऊन भाषेचं राजकारण करण्याशिवाय काही पर्याय त्यांच्याकडे उरलेला नाही. मुंबईतील मराठी माणसाच्या मनात आज काही प्रश्न आहेत. मराठी मराठी करून अनेक पिढ्या बसून खातील एवढी माया उबाठा गटाच्या लोकांनी गोळा केली. त्याच काळात बहुसंख्य मराठी माणूस गाठोडं काखेत घेऊन मुंबईतून हद्दपार होत होता. तेव्हा यांनी डोळे बंद केले होते का? मुंबईत सत्ता उपभोगली, त्यांनी मुंबईसाठी काय केलं? त्यांच्या सत्ता काळात किती मराठा तरुणांना व्यावसायिक बनवलं? व्यवसाय रोजगारासाठी किती लोकांना मार्गदर्शन केलं? किती लोकांच्या आयुष्याला दिशा दिली? यांच्या बेगडी भाषा प्रेमाला, स्वार्थी राजकारणाला आणि खोटारडेपणाला मुंबईची जनता कंटाळली आहे. सर्वसामान्य मुंबईकर विकासाच्या राजकारणाला साथ देत आहे.
गेल्या तीन वर्षाच्या काळात आपण शिवसेना मुख्य नेते, मुख्यमंत्री म्हणून आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून आपल्या कामानं महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनात अढळ स्थान मिळवलंय. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा, वसा व महाराष्ट्र धर्माचं कार्य शिंदे साहेब आपण पुढे नेत आहात. मराठी हा आमचा श्वास आहे आणि हिंदुत्व हा आमचा आत्मा. पण त्यावेळी सर्वसामान्य मराठी माणसाला न्याय देण्याचं, मुंबई महाराष्ट्राच्या विकासाला सुपरफास्ट गती देण्याचं काम आपण मुख्यमंत्री असताना वेगानं सुरू केलं. मुंबईतील कोस्टल रोड, भुयारी मेट्रो, मोठमोठे हायवे, राज्यातील मोठमोठे विकास प्रकल्प जनतेच्या डोळ्यासमोर आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी आपण आदरणीय नरेंद्र मोदीजी व केंद्र सरकारकडे जाऊन स्वतः प्रयत्न केले. हे खरं मराठी भाषेतलं प्रेम आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा निधी आपल्याच मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात वाढला. विश्व मराठी साहित्य संमेलन आपण सुरू केलं. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताला राज्यगीताचा दर्जा देण्याचा निर्णयही आपणच घेतलात. महाराष्ट्रात आपण शिवसेना पक्ष आणि सरकारच्या माध्यमातून लोकांची मनं जिंकली आहेत. म्हणूनच विधानसभा निवडणुकीत मराठी मनानं आपल्या सामर्थ्यशाली नेतृत्वावर विजयाची मोहर उठवली आणि शिवसेना पक्षाचे साठ आमदार विजयी झाले. कुठं भूकंप येवो की महापूर, कोणतीही आपत्ती आली किंवा नैसर्गिक संकट, कोणत्याही स्थितीत लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारा, ग्राउंड लेवलवर उतरून सामान्य लोकांसाठी काम करणारा एकच नेता आहे, ते आपणच. पेहलगाम इथं अडकलेल्या मराठी पर्यटकांच्या मदतीसाठी काश्मीरमध्ये पोहोचणारे पहिले मराठी नेते आपणच. केरळ असो की काश्मीर किंवा देशात कुठेही अडचणीत असलेल्या मराठी माणसाच्या मदतीसाठी आपण सर्वप्रथम धाव घेता हे कुणीही विसरणार नाही. महाराष्ट्र राज्यात विकास कामं करत असताना प्रत्येक गरजू नागरिकाला सरकारी वैद्यकीय मदत देण्यासाठी आपली असलेली तळमळ प्रत्येकानं पाहिली आहे. शेतकरी, तरुण, कामगार, ज्येष्ठ नागरिक, प्रत्येक समाज घटकांसाठी आपण काम केलं आणि करीत आहात. दोन कोटींपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना सरकारच्या योजनेचा लाभ देत आपण त्यांचे लाडके भाऊ बनलात. एस टीचं रुपडं बदललंय. एस टी प्रवासात महिला, ज्येष्ठ नागरिकांना सवलत आणि लाभ मिळतोच आहे. आपली अनेक कामं जनतेला भावली आहेत. केवळ बंगल्यावर बसून राजकारण करणारे नाही, तर चोवीस तास आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्ये मिसळून लोकांच्या भल्याचे निर्णय घेणारा एक नेता, जमिनीवरील कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आज संपूर्ण देशाला झाली आहे. काम करणारा आपला माणूस, सत्तेत असूनही कॉमन मॅन सारखाच वागणारा, त्यांच्यात मिसळणारा असा नेता एकच म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. हीच सामान्य जनतेची भावना आहे.
आपल्या कामानं आपण खऱ्या अर्थानं मराठी माणसाचे हृदय सम्राट बनले आहात हे या निमित्तानं सांगावंसं वाटतं. शिंदे साहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि कार्य आपणच पुढे न्याल आणि ते नेत आहात. स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता, जीवाची पर्वा न करता आपण लोकांसाठी काम करीत आहात. मी गेल्या तीस वर्षांपासून आपला सहकारी म्हणून आपल्यासोबत काम करीत असताना मला आणि प्रत्येक शिवसैनिकाला आपला अभिमान वाटतो. आपलं नेतृत्व, कर्तृत्व आणि आपलं काम करण्याची पद्धती यामुळं आज लाखो लोक आपल्यासोबत आणखी जोडले जात आहेत. आपल्याकडे येण्याचा ओघ सुरू आहे. आपलं कार्य असंच सुरू ठेवा. महाराष्ट्र, मराठी माणूस आणि मराठी मन आपल्याच सोबत आहे. धन्यवाद. एकनाथ शिंदे साहेब, आपला स्नेहांकित. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.